श्रीरामपूर मतदारसंघातील मनसेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ कापसे यांच्या राहुरी फॅक्टरी व देवळाली प्रवरा परिसरात भव्य मोटरसायकल रॅली. या रॅलीस उपस्थित स्टार प्रचारक रेल स्टार बॉस उर्फ प्रदीप भाऊ थोरात यांची प्रमुख उपस्थिती. श्रीरामपूर मतदारसंघातील मनसेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ कापसे यांच्या प्रचारार्थ प्रदीप भाऊ थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी राहुरी फॅक्टरी येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नगर मनमाड महामार्गाची ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून प्रसाद नगर येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने तरुण या रॅलीत सहभागी झाले होते. राहुरी फॅक्टरीवरून देवळाली प्रवरा परिसरामध्ये बाजारतळ येथे सभेचे आयोजन करण्यात आले व या रॅलीची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी विकीभाऊ कापसे, श्रीरामपूरचे RPIचे अंतुन शेळके, मनसेचे बाबासाहेब शिंदे तसेच रेल स्टार बॉस उर्फ प्रदीप भाऊ थोरात आदी मान्यवरांचे भाषणे झाली. राजाभाऊ कापसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आवाज लोकशाहीचा न्यूज 14साठी नानासाहेब उंडे सह जालिंदर आल्हाड, श्रीरामपूर लोकसभा मतदारसंघ.
प्रदीप थोरात हे बोलतील.
आता आपल्याला एक संधी मिळाली आहे आणि मला असं वाटतं की आपण सर्वांनी त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. आपण बघतोय आपला जो राहुरी श्रीरामपूर रस्त्याला त्याला 2-3 महिनेच क्लिअर राहतो, नंतर इकडून खड्डे तिकडून खड्डे, तो अरुंद रस्ता, ऍक्सिडेंट होता, किती लोकांनी आतापर्यंत जीव गमावले. परत आपल्याला परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा करायचा आहे श्रीरामपूरमध्ये, छत्रपती शिवरायांचा पुतळा करायचा आहे. तर भावांनो, यासाठी राजू भाऊला भरघोस मतांनी निवडून द्या, मी तुम्हाला एक विनंती करतो. आणि राजू भाऊ हा हक्काचा माणूस आहे जे प्रत्येक समाजासाठी निम्म्या रात्री धावून जातात. नाही हे लोक आता फक्त इलेक्शन आलं म्हणून तुम्हाला भाऊदादा करते.
असलेले थोरात भाऊ तसेच RPIचे श्रीरामपूरचे अंतुन शेळके, विकी भाऊ कापसे व तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व राजा भाऊ यांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले. आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या राजाभाऊबद्दल व
श्रीरामपूर या ठिकाणी काँग्रेस पक्षाने सातत्याने दलित वर्गाला या सत्तेपासून वंचित ठेवलं. प्रथम त्यांनी 2009ला चर्मकार समाजाचे भाऊसाहेब कांबळे यांना त्यांनी उमेदवारी दिली, त्यांना निवडून आणलं. त्यामध्ये आमचा दलित, मुस्लिम, बहुजन समाजाचा खूप मोठा वाटा होता. आम्ही म्हटलो आमच्या दलित समाजाचा उमेदवार आहे तो, आमचाच बंधू आहे, आमचा चर्मकार समाजाचा बंधू आहे. परंतु 2014ला परत त्यांनीच त्या भाऊसाहेब कांबळे उमेदवार दिली. आम्हाला म्हणायचं होतं दुसऱ्या टर्ममध्ये
असं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी राजाभाऊच्या माध्यमातून होणार आहे. तसंच रेल्वे स्टेशन या ठिकाणी पूर्ण आकृती बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य असा पुतळा त्या ठिकाणी राजाभाऊच्या माध्यमातून होणार आहे. आणि जगातील प्रत्येक पुस्तक जे बाबासाहेबांचं ब्रीदवाक्य आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, म्हणून सर्व गोरगरीब लोकांना, आपल्या गोरगरीब मुलांना शिक्षण मिळावं, शिक्षणाचं महत्व कळावं म्हणून आपल्या देवळाली परिसर.